छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त मोहोळ शहरातील सर्वात मोठी जयंती उत्सव सोहळा साजरी करण्यात आली. यावेळी परकीय आक्रमणाच्या वेळी अनेक लढाया जिंकून जनतेच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्यासोबतच स्वराज्यासाठी प्रसंगी मृत्यूलाही कसे सामोरे जावे याचा आदर्श छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासमोर ठेवले गेले. त्यांचे बलिदान आजही देशप्रेमाची प्रेरणा देणारे छत्रपती संभाजी महाराज युद्धातर्फेच होते, तसेच न्यायनिवाडाही करण्यात निष्णात होते. आदर्श प्रशासन कसं असावं याचा आदर्श त्यांनी समोर ठेवला गेला. अशा महापुरुषांची जयंती साजरी मोहोळ शहरांमध्ये जय महाराष्ट्र प्रतिष्ठान मोहोळ संस्थापक अध्यक्ष विकी पंडितराव देशमुख यांनी साजरी करण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराज जयंती ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक राजू खरे यांच्या उपस्थितीत आरती करत मिरवणुकीचा नारळ फोडल्यानंतर मिरवणुकीस सुरुवात करत राजू खरे यांचा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्याचे ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, रमेश बारसकरसह अन्य नेते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जंगी मिरवणुकीत राजू खरे यांनी ठेका धरला. यानंतर उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगाव या गावात धर्मवीर संभाजी राजे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त महाराजांची आरती उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष परशुराम बनसोडे, उपाध्यक्ष बाळासाहेब चव्हाण, संजय तांबे, दीपक राजगुरू, सोनू कापसे, गणेश पाटील, सौदागर क्षीरसागर, धनाजी भोसले आदी उपस्थित होते. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव याही ठिकाणी रयतेचा राजा मित्रपरिवार आयोजित केलेल्या छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त सोहळ्यास उपस्थित राहून महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच लिंबाजी जाधव, उपसरपंच सुयोग कांबळे, अध्यक्ष सोहम बरबडे, शुभम नावडे, सिधा नावडे, किरण नावडे, काशीसाहेब सुदाम कोळी, किशोर शिंदेसह गावातील ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.